नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत पोळीचा उपमा. आता पोळीचा उपमा तयार करण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. 2 टमाटर आहेत, कांदा, सांबार, कढीपत्ता आणि निंबू आणि वाळलेली इथे पोळी घ्यायची आहे. एक कटोरा वाळलेली पोळी घेतलेली आहे. ही पोळी आहे वाळलेली. वाळलेली पोळीचा आपल्याला चुरा करून घ्यायचा आहे, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. किसून झालेला आहे. हे बघा, अशा प्रकारे गॅसवर कढई मांडून घेते. तेल ॲड करते. मी इथे 2 चमच ॲड केलेले आहे तेल. तेल गरम झाल्यावर इथे जिरा, मोहरी, कांदा ॲड करून घेते.
कांदा थोडंसं शिजू द्यायचं. हळद, तिखट, चवीनुसार मीठ, कढीपत्ता आणि चमचने इथे खरवडून घ्यायचं थोडंसं. टमाटर ॲड करायचं. टमाटर शिजू द्यायचं. निंबू ॲड करायचं, निंबूचा रस. टमाटर शिजलेला आहे. आता याच्यामध्ये बारीक केलेला पोळ्याचा चुरा इथे ॲड करून घ्यायचा आहे आणि कमी आचेवर ठेवायचं आहे. असं परतवून घ्यायचं आहे हळूहळू. थोड्या थोड्या वेळाने याला खरवडून घ्यायचं आहे. बुडाला लागलेला नाही पाहिजे म्हणून, मग तो जळून जातो, म्हणून थोडा थोडा वेळ असाच खरवडा राहायचा आहे. थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आणि खरवडायचं. असंच 5-10 मिनिट करत राहायचं, जोपर्यंत चांगल्या प्रमाणे तो शिजत नाही तोपर्यंत. थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं. इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे.
अजून थोडासा पाणी ॲड करायचं. इथे मी 1 गिलास पाण्याचा वापर केलेला आहे चांगल्या शिजण्यासाठी आणि कच्चं व्हायला नको याच्यासाठी. ब्रेकफास्टमध्ये खायला खूप छान लागते. डेलीमध्ये हे बनवलं तर अगदी छान, खूप छान वास येते आहे. बघू शकता खूप टेस्टी झालं असं वाटत आहे मला. तुम्ही पण बनवू शकता अशाच प्रकारे रेसिपी. हे बघा, आता आपलं हे रेडी झालेलं आहे. हे बघा, आता हे डिश तयार झालेली आहे. आता हे प्लेटमध्ये सर्व करण्यासाठी ही रेडी झालेली आहे. थोडंसं इथे कोथिंबीर टाकून द्यायचं. तुम्हाला हा माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा. अजून तुम्हाला खूप काही अशाच प्रकारे रेसिपी मी सांगत जाणार आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा या चॅनलला. आता मी या प्लेटमध्ये सर्व करते. हे बघा, आपली डिश तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.